लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला भीषण मारहाण झाली. त्याचे व्हिडिओसुद्धा समोर आले, आपण सुद्धा ते व्हिडिओ बघितले असतील. अजितदादांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे या व्हिडिओमध्ये त्या पदाधिकाऱ्याला मारताना दिसत आहेत आणि अतिशय बेदमपणे ते मारहाण होताना दिसते. याचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाले होते आणि हा प्रकार समोर आल्यानंतर टीकेची झोड उठली आणि त्यानंतर अजितदादांनी तातडीनं दखल घेतली आणि घडलेल्या या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा देण्याच्या सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतलेला आहे, असं म्हणत अजितदादांनी सूरज चव्हाणांची या पदावरून हकालपट्टी केली होती. आता पुन्हा हेच सूरज चव्हाण चर्चेत आले, कारण याच सूरज चव्हाणांना अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून आता मोठं पद देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातलं पत्र सुनील तटकरेंसह अजितदादांच्या नेत्यांनी सूरज चव्हाणांना देऊन टाकले. या संदर्भातले फोटो समोर आलेले आहेत आणि त्यानंतर आता पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन वर्तन करणाऱ्या सूरज चव्हाणांना पक्षाच्या वाढीसाठी, पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शुभेच्छासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत हँडलवरून देण्यात आलेल्या आहेत. आता हे एकूणच प्रकरण रंगलेलं आहे. एकंदरीतच अजितदादांनी आधी सूरज चव्हाणांचा राजीनामा घेतला आणि त्यानंतर परत त्यांना मोठं पद का दिलं, यामागं आता चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि यामागं नेमकी कारणं काय आहेत हेच आपल्याला पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर आता सूरज चव्हाणांचं हे प्रकरण पुन्हा एकदा रंगलंय आणि काही जण आता अजितदादांवरती आरोप करतायत, तर काही जण अजितदादांच्या पक्षामध्ये दोन गट पडलेत असं सुद्धा म्हणतायत, तर काही जणांचं असं मत आहे की अजितदादांची प्रतिमा खराब करण्याचा हा डाव आहे. रोहित पवारांनी यावरती एक पोस्ट केली आहे. ते म्हणतात, लातूरमध्ये केलेल्या गुंडगिरी प्रकरणी पदाधिकाऱ्याचा राजीनामा घेण्याचा अजितदादांचा जो निर्णय होता तो योग्यच होता, परंतु महिनाभराच्या आतच त्या वादग्रस्त पदाधिकाऱ्याचं प्रमोशन केलं जात असेल तर याला नेमकं काय म्हणायचं? अजितदादांच्या पक्षात दोन गट असून दुसरा भाजपप्रेमी गट जाणून बुजून अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्यरत असतो. शब्दाला पक्का या अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्यासाठी कालची वादग्रस्त नियुक्ती केली गेली अशी चर्चा आहे. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरील प्लास्टरचा पट्टा निघण्याच्या आतच प्रमोशन केलं गेलं. नियुक्ती करणाऱ्याच्या हिमतीला दाद द्यावी लागेल. शेवटी विनाशकाले विपरीत बुद्धी.
अशा पद्धतीची सोशल मीडियावरती रोहित पवारांची जी पोस्ट आहे ती सध्या व्हायरल होते. रोहित पवारांचं हे मत आहे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा या नियुक्तीनंतर आक्षेप व्यक्त केला आहे. त्या म्हणतात, युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून आता थेट पक्षाचे सरचिटणीस पद. छावा संघटनेच्या नाकावर टिचून राष्ट्रवादी पक्षानं सूरज चव्हाणांना आता प्रमोशन दिले. आता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी सूरज चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हेच का महाराष्ट्राचे गुड गव्हर्नन्स? मारामाऱ्या करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचं सरचिटणीस बनवतात. छान, पण कमालीची बाब म्हणजे अगदी 2 आठवड्यापूर्वी मी केलेल्या मानहानीच्या दाव्यात याच पक्षानं, राष्ट्रवादी पक्षानं सूरज चव्हाण हे आमचे पदाधिकारी नाहीत, ते कार्यालयात येत नाहीत असं कोर्टाला लिहून दिलेलं आहे. याचा फोटोसुद्धा खाली जोडला आहे असं त्या म्हणतात अंजली दमानिया आपल्या पोस्टमध्ये. मग आता अचानक असं काय झालं? काही महिन्यांपूर्वी याच पक्षानं जनसन्मान यात्रा काढली होती. दिसला का हा यांचा जनसन्मान? दमानिया यांनी आधीसुद्धा सूरज चव्हाणांवरती अनेकदा हल्लाबोल केलेला आहे आणि आपण तो बघितलेला आहे. ते सातत्यानं आपल्या सोशल मीडिया हँडलवरून सूरज चव्हाणांच्या विरोधामध्ये स्क्रीनशॉट टाकून म्हणा किंवा काही फोटोज टाकून बोलत असल्याचं याआधीसुद्धा आपण बघितलेलं आहे. आता महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या पुढे आहेत. खरं तर दोन महत्त्वाच्या नियुक्त्या नुकत्याच झाल्या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या. यातली पहिली जी होती ती म्हणजे नवाब मलिकांची आणि या दोन्ही ज्या नियुक्त्या होत्या त्या दोन्ही नियुक्त्या वादात सापडलेल्या आहेत. नवाब मलिकांची जी नियुक्ती झाली ती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारी संदर्भातली आणि दुसरी नियुक्ती म्हणजे सूरज चव्हाणांची. या एकाच जागी नवाब मलिक आणि सूरज चव्हाण या दोघांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. मात्र यातल्या एका फोटोमध्ये अजितदादा दिसत आहेत, तर दुसऱ्या म्हणजे सूरज चव्हाणांना नियुक्ती देताना मात्रचा जो फोटो आहे त्याच्यामध्ये मात्र अजितदादा दिसून येत नाहीत. यावरती सातत्यानं सोशल मीडियावरती लिहिणाऱ्या प्रशांत भोसले यांची एक पोस्ट आहे ती सध्या चर्चेत आहे. त्यांनी तिथं एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये प्रशांत भोसले असं म्हणतात की मुंबई महानगरपालिका निवडणुकी व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नवाब मलिक यांची नियुक्ती झाली आहे. सोबतच सूरज चव्हाण यांना पण सरचिटणीसपदी नियुक्ती त्यांची करण्यात आलेली आहे. पण दोन्ही वेळी अजितदादा हे त्या ठिकाणी उपस्थित असावेत. सर्व नेते त्याच क्रमाने उभे आहेत. स्क्रीनवरती आपण सुद्धा फोटो बघू शकताय. जसं पहिल्या फोटोमध्ये आहेत तसं दुसऱ्या फोटोत मात्र अजितदादा दिसत नाहीत, ते बाजूला गेले असावेत. या दोन शक्यता आहेत. एक तर दादांना छावा संघटना आणि त्या संघटनेच्या जे पदाधिकाऱ्याच्या विरोध म्हणजे मारहाण झाली होती त्याच्या विरोधात जायचं नाही आहे, किंवा त्यांच्या पक्षातील समस्त OBC नेते हे अजितदादांना एकटं पक्षामध्ये पाडण्याचा प्रयत्न करत आहेत असं भोसलेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय.
आता सूरज चव्हाणांच्या या प्रमोशननंतर अजितदादांवरती जोरदार टीका होऊ लागली आहे. ज्यांना मारहाण झाली ते छावाचे विजयकुमार घाडगे यांच्याशी आम्ही आज संवाद साधला. त्यावेळेस त्यांनीसुद्धा असं म्हटलं की दादांना ह्या ज्या गोष्टी आहेत त्या परवडणार नाहीत, तटकरेंनी सत्तेचा माज दाखवला आहे असं सुद्धा घाडगेंनी म्हटलंय. आणि सूरज चव्हाणांकडे या लोकांची बरीच गुपितं असावीत असा संशयसुद्धा घाडगेंनी व्यक्त केला आहे. आता पक्षाच्या मूल्याच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही असं म्हणणारे अजितदादा आता हे जे वर्तन आहे हे कोणत्या स्थितीत स्वीकारलं गेलं आहे या प्रश्नाचं खरं तर उत्तर जे आहे ते अनुत्तरित आहे. आणि निश्चितपणानं सूरज चव्हाण यांची ही जी प्रमोशन करून केली गेलेली नियुक्ती आहे या नियुक्तीवरती आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि Mumbai तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.